ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
वाल्मिक कराडवर अखेर लावला मोक्का, पहा काय म्हणाले उपमुख्यमंत्री अजित पवार. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बीड जिल्ह्यातील सर्वात चर्चेत असणारा वाल्मिक कराड याच्यावर अखेर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजेच मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाईनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारलं असता त्यांनी रोखठोकपणे वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाले अजित पवार.
या संदर्भात प्रक्रिया पूर्ण झाली आहे, मकोका लावण्यात आलेला आहे, विरोधकांना काय उत्तर द्याल?
ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवसापासून राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळ्यांनीच ठरवलेलं होतं कुणालाही त्या हयगय करायची नाही. जे दोषी असतील, जे कुणी त्याच्याशी संबंधित असतील, कुणीही असलं तरी त्यांच्यावर कारवाई करायची. आणि त्या दिवसापासून या गोष्टीला सुरुवात झालेली आहे. एक आहे की महिना होऊन गेला, त्यांचं कुटुंब देखील, त्यांची पत्नी असेल, त्यांची मुलगी असेल, त्यांचा भाऊ असेल, ते पण थोडे चिंतेत आहे की बाबा पुढं काही होतंय का नाही, होतंय की नाही, होतंय की नाही. वास्तविक यंत्रणा, <clears throat> police यंत्रणा पोलिसांचं काम करते, सीआयडी मार्फत करते, एसआयटी मार्फत करते, अशा या सगळ्या गोष्टी तिथं चालू आहेत. न्यायालय न्यायाधीश न्यायाधीशांच्या मार्फत देखील त्याची चौकशीच्या बद्दलचे स्वतः मुख्यमंत्र्यांनी शब्द दिले. आम्ही सगळ्यांनी तिथं अशी भूमिका घेतली, जे कुणी दोषी असतील त्यांना अजिबात त्याच्यामध्ये थारा द्यायचा नाही, कारण ही निगरून हत्या आहे, ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कुणीच खपवून घेणार नाही. आणि त्याच्यामुळं कुणीही दोषी असेल तर त्यांचे धागेदोरे चौकशीमध्ये मिळाले तर त्यांच्यावर ऍक्शन घेतली जाणार आहे. हे स्वतः एकनाथराव शिंदेंनी पण काल का परवा साताऱ्यामध्ये सांगितलं. ज्या ज्यावेळेस पत्रकार मित्र तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी प्रश्न विचारता तेव्हा मी पण सांगितलंय आणि राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलेलं आहे. खरोखरीच ही घटना अतिशय निगरून आणि माणुसकीला काळीमा फासणारी अशा प्रकारची आहे. त्यामध्ये कुणा कुणी सत्ताधारी पक्षाचा असो, विरोधी पक्षाचा असो, कुणी त्रयस्थ असो, ज्याचा राजकारणाशी संबंध असेल नसेल तो असो, त्याच्यात त्याला कुठलाही थारा दिला जाणार नाही.
बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण तसेच आवादा कंपनी खंडणी प्रकरणामध्ये मोठी बातमी समोर आली असून यामध्ये खंडणी प्रकरणात सीआयडीच्या अटकेत असलेला वाल्मिक कराड याच्यावर अखेर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. याबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली असून तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.